मी पण हुशार आहे, मी ते पातेलं लपवून ठेवलं आणि फक्त बडीशेप घेऊन आलो. पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खिचडी सरांसारख्या विद्वान कलावंत माणसाची गादी त्यांचा मुलगा किती समर्थपणे पुढे चालवतोय याचा अनुभव मला घेता आला. हा आजच्या या कार्यक्रमाचं माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठं फलित आहे, कारण खिचडी सरांना मी खूप वेळा ऐकलेलं आहे. आणि राहुल, कीप it up. आजच्या या आपल्या कौटुंबिक कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जे उपस्थित होते ते आदरणीय अशोक दादा, ज्यांनी आपल्या भारुडासह पत्रकारितेतले सर्व संदर्भ, मग मल्टीमीडिया नक्की काय आहे हे आपल्या सर्व पत्रकारांना अगदी आपल्या भाषेत समजावून सांगितलं ते राहुल खिचडी. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या पत्रकारांशी आणि विशेषतः कळंबशी असलेली नाळ कधीही न तुटू देणारे माझे मित्र अभय देशपांडेजी. सगळ्यात महत्त्वाचं या शहराच्या प्रथम नागरिक की ज्यांनी आमच्या पत्रकार बंधूंच्या जागेची व्यवस्था केली त्या सुवर्णाताई, त्याचबरोबर शिवाजी आप्पा आणि आजच्या या आपल्या कार्यक्रमाला हजर राहून आपल्या राजकारणाचा नवा डाव मांडायला निघालेले भाजपाचे युवा नेते, शिक्षण क्षेत्रातील म्हणजे ज्यांच्या परिवाराचा आणि ज्यांचा स्वतःचा नावाचा दबदबा आहे असे डॉक्टर प्रतापसिंहजी पाटील, आम्हा पत्रकारांचे भैया, <laughs> सर्व पुरस्कार प्राप्त धडपड्यासह <laughs> सर्व आणि कळमकर. मी एक पत्रकार म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो की एवढा चांगला कार्यक्रम हा पत्रकारांचा न ठेवता आपण या गावचाच हा कार्यक्रम आहे अशा पद्धतीनं या कार्यक्रमाकडं आणि पत्रकारांकडं बघता. आजच्या या समारंभात सहभागी झालेले माझे मित्र पतंगे, आमचे तानाजी जाधवर, त्याचबरोबर माझे जुने मित्र दिलीप सिंहजी देशमुख, आमच्या बार्शी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शहाजी फुरडे, अनंत अडसूळ, त्याचबरोबर पुण्यनगरीचे विजय निलाखे, त्याचबरोबर दिव्य मराठीचे चंद्रकांत करडे, बंधू आणि भगिनींनो, आता बडीशेप देतो म्हणाले आणि परत ताट पुढं करतो की काय, ही जर चिंता असेल तर ती काढून टाका, कारण मी आता ती जिलेबी देखील फ्रीजमध्ये नेऊन ठेवणार आहे आणि तो डबा मी असाच माझ्या घरी घेऊन जातो. आणि सतीश की जे व्हर्सटाईल पर्सनॅलिटी पत्रकारितेत कशी असते याचं उदाहरण म्हणून आपण सतीशकडं पाहू. तो कवी आहे, कलाकार आहे, व्यापारी आहे, पत्रकार आहे, चांगला मित्र आहे, अनेक राजकारण्यांचा सल्लागार सुद्धा आहे बरं का भैया. <laughs> नाही, आता नगरसेवक हा बोनस आहे, <laughs> परंतु ऑल इन वन. तर त्याला त्याच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. अशोक दादा इथं नसले तरी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. खूप बोलायचं आहे, परंतु कुठं थांबलं पाहिजे याचं भान ठेवलं तरच त्याला हुशार पत्रकार म्हणतात, हुशार संपादक म्हणतात. तुम्ही बावळट संपादक म्हणायच्या आत मी थांबलं पाहिजे याची जाणीव ठेवून मी पुढच्या ट्रिपला खिचडींनाही घेऊन येतो, पण त्यांच्या अगोदर मी बोलतो आणि मग त्यांना म्हणतो आता तुमची खिचडी हे करा. कारण म्हणजे शेवटी पंक्तीला बसल्यावर जे नियम असतात ते पोटाचा विचार करूनच ते पाळावं लागतात. हे भान ठेवून मी माझं मनोगत थांबवतो. आपण बोलवलं, एका चांगल्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी दिली. पत्रकार संघाच्या सर्व उपक्रमांना व्यक्तिगत माझ्या वतीनं, माझ्या लोकमत परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहात. यानंतर मी आभार प्रदर्शनासाठी निमंत्रित करतो आहे प्राध्यापक सतीश मादने यांना.
कळंब तालुका पत्रकार संघाच्या या पुरस्कार वितरण सोहळ्यास उपस्थित माननीय राहुलजी खिचडी, त्याचबरोबर दैनिक लोकमतचे राजकीय संपादक माननीय राजा माने सर, धनेश्वरी शिक्षण समूहाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रतापसिंह पाटील सर, त्याचबरोबर या नगरीच्या प्रथम नागरिक माननीय सुवर्णाताई मुंडे, कळंबचे भूमिपुत्र माननीय अभयजी देशपांडे या सर्वांचं मी कळंब पत्रकार संघाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर ज्या लोकांमुळं किंवा कळंबकरामुळं या कार्यक्रमाला शोभा आली असे सर्व कळंबकर बांधव यांचंही मी कळंब पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो. आणि या कार्यक्रमानंतर कळंब तालुका पत्रकार संघाच्या वतीनं जेवणाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी संत ज्ञानेश्वर बालकाश्रम तांदुळवाडी रोड या ठिकाणी आत्ता लागलीच तिकडे जायचंय. हा जेवणाचा कार्यक्रम कुणीही मिस करू नये अशी विनंती कळंब तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आहे. धन्यवाद.